नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या एक शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी पाहिली असेलच, तर MPSCची जी नवीन परीक्षा पद्धत आहे ती बदललेली आहे आणि नवीन अभ्यासक्रम देखील आता येणार आहे. MPSCची जी नवीन परीक्षा पद्धत आहे आणि जो बदलता अभ्यासक्रम आहे त्याबद्दल आपण सर्व माहिती इथे पुढे सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका, तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. जर मुळे व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत देखील हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर पहा, MPSCची नवीन परीक्षा पद्धत, अभ्यासक्रम बदल व जागावाढी संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर पहा, MPSCची जी नवीन परीक्षा पद्धत आहे, नवीन बदलता अभ्यासक्रम आहे आणि जागावाढ संदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. ती काय असणार आहे त्याबद्दल आपण इथे सविस्तर माहिती पाहणार आहोत. पहा, राज्य शासनाने मध्यस्थी केली व MPSCने राज्यसेवा परीक्षेची वर्णनात्मक स्वरूप 2025 पासून लागू करण्याचा निर्णय घेतला होता. पहा, तर MPSC Maharashtra लोकसेवा आयोगाची जी परीक्षा पद्धत आहे ती आता 2025मध्ये बदलणार आहे. तर इथून पुढे म्हणजे आता येणाऱ्या परीक्षेची जी परीक्षा पद्धत असणार आहे ती जरा थोडी वेगळीच असणार आहे. तर ती नेमकी कशी असणार आहे ते आपण इथे सविस्तर पाहणारच आहोत. तर पहा, तुम्ही जर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कुठल्याही परीक्षेची तयारी करत असाल तर ही माहिती आपल्यासाठी फार महत्त्वाची राहणार आहे. पहा, इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्ही महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSCची कुठल्याही परीक्षेची जर तयारी करत असाल तर ही माहिती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची राहणार आहे. कारण MPSCने जून 2022मध्ये राज्यसेवा परीक्षेची पद्धत व अभ्यासक्रम महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय घेतला होता. पहा, तर जून 2022मध्ये MPSCने राज्यसेवा परीक्षेची पद्धत आणि अभ्यासक्रमात महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय इथं घेतलेला आहे. तर त्याची अंमलबजावणी 2023 पासून होणार होती. मात्र एका वर्षातच परीक्षेत इतका मोठा बदल होत असल्याने जुन्या परीक्षा पद्धतीने अभ्यास करणाऱ्यांचे नुकसान होईल. ते जुन्या परीक्षा पद्धतीने अभ्यास करणार आहे त्यांचं जे नुकसान होणार आहे, तर याचा विचार लक्षात घेऊन आयोगाने किमान 3 वर्षांचा वेळ द्यावा अशी मागणी करण्यात आली होती. तर त्यामुळे 3 वर्षाचा वेळ देण्यात आला होता आणि जी 2022मध्ये जो निर्णय घेतला होता तो आता 2025मध्ये इथं लागू केला जाणार आहे. या बदलामुळे त्यांना केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांशी स्पर्धा करावी लागणार होती आणि त्यासाठी पुरेसा वेळही मिळणार नव्हता. पहा, ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे की आता जी MPSCने परीक्षा पद्धत बदललेली आहे तर या बदलामुळे जे MPSC करत आहेत त्यांना केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांशी स्पर्धा करावी लागणार होती. पहा, म्हणजेच जे MPSC परीक्षेची जी तयारी करत आहेत तर त्या विद्यार्थ्यांशी ही स्पर्धा आपल्या MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांना करावी लागणार होती. तर त्यासाठी पुरेसा वेळही मिळणार नव्हता. तर त्यामुळे 3 वर्षाचा कालावधी आपल्या राज्य सरकारने इथं घेतलेला होता. तर आता 2022 पासून ते 2025 पर्यंत ही परीक्षा पद्धत लागू करणार असल्याचं त्यांनी इथं सांगितलं होतं. म्हणजेच ह्या वर्षी आता ही MPSCमध्ये ही परीक्षा पद्धत आणि अभ्यासक्रमात बदल हा होणार आहे. तर तो बदल कशा प्रकारे असणार आहे ते आपण इथे सविस्तर पाहूया. तर पहा, परीक्षेत नवा बदल हा 2025 पासून लागू करावा या मागणीसाठी राज्यातील प्रमुख शहरात विद्यार्थ्यांनी आंदोलनही केलं होतं. पहा, तर 2025 मधून परीक्षेमध्ये बदल करा अशी मागणी करत राज्यातील प्रमुख शहरामध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलनही केलेलं होतं. तर राजकीय पक्षांनीही या आंदोलनात उडी घेतली होती. राज्य शासनाने मध्यस्थी केली व MPSCने राज्यसेवा परीक्षेचे वर्णनात्मक स्वरूप 2025 पासून लागू करण्याचा निर्णय घेतला होता. पहा, 2022 सालचा निर्णय होता, तर तो 2022 सालचा निर्णय 2023 साली घेण्यात आला होता. परंतु नवीन परीक्षा पद्धत लागू केल्यानंतर जे जुन्या पद्धतीने अभ्यास करत आहेत तर त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. तर यासाठी आपल्या सरकारने 3 वर्षांचा कालावधी इथं मागून घेतला होता आणि जे बदल करायचे आहेत ते 3 वर्षांनी पुढे ढकलण्यात आले होते. परंतु आता बघता बघता ते तीनही 2 वर्ष उलटून गेलेले आहेत आणि 2025 हे तिसरं वर्ष इथं आलेलं आहे. तर त्यामुळे आता आपल्या MPSC राज्यसेवा परीक्षेचे वर्णनात्मक स्वरूप 2025 पासून लागू करण्याचा आपला आता निर्णय इथं घेतलेला आहे. परंतु परीक्षेची नवीन पद्धत, नवीन अभ्यासक्रम नेमका कधी लागू होणार? पहा, तर आता सर्व विद्यार्थ्यांच्या, अभ्यास करणाऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे की आता हा जो निर्णय तर लागू झालेला आहे, परंतु परीक्षेची जी नवीन पद्धत आहे, हा नवीन अभ्यासक्रम आहे, तो नेमका कधीपासून लागू होणार? तर पहा, राज्यसेवा 2024च्या विद्यार्थ्यांना जागावाढ मिळणार का? तर या संदर्भात देखील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने महत्त्वाची माहिती दिलेली आहे. पहा, हे जे आहे की नवीन परीक्षा पद्धत काय असणार, नवीन अभ्यासक्रम काय असणार आणि तो नेमका कधीपासून लागू होणार, हे सर्व प्रश्न इथे आज आपल्या इथं सुटणार आहेत. आणि राज्यसेवामध्ये ज्या राज्यसेवा 2024च्या ज्या जागा निघल्या होत्या तर त्या जाग्यामध्ये वाढ मिळणार का, या संदर्भात देखील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ती माहिती देखील आपण इथे आता पाहणार आहोत.
तर पहा, वर्णनात्मक परीक्षा कशी घेतली जाईल? आता जी नवीन परीक्षा पद्धत होणार आहे तर ती वर्णनात्मक परीक्षा पद्धत जी आहे ती नेमकी कशी घेतली जाणार आहे? तर पहा, समितीने केलेल्या शिफारसीनुसार CSAT विषय पात्रतेसाठी ग्राह्य धरण्याचा निर्णय MPSCने घेतला आहे. पहा, आपला जो CSAT हा विषय होता तो पात्रतेसाठी आता ग्राह्य धरण्याचा निर्णय MPSCने घेतलेला आहे. तसेच या समितीच्या कार्यकक्षेत राज्यसेवेची परीक्षा आणि अभ्यासक्रम सुधारणांचाही समावेश होता. तर या संदर्भातील समितीच्या शिफारशी MPSCने स्वीकारल्या. त्यानुसार 2023 पासून सुधारित पद्धतीत वर्णनात्मक स्वरूपाच्या 9 प्रश्नपत्रिका असतील. त्यापैकी मराठी आणि इंग्रजी भाषेच्या प्रश्नपत्रिका प्रत्येकी 300 गुणांच्या असतील. पहा, 2023 पासून जी सुधारित पद्धती वर्णनात्मक स्वरूपाच्या किती प्रश्नपत्रिका असतील तर त्या 9 प्रश्नपत्रिका इथं असणार आहेत. त्यापैकी मराठी आणि इंग्रजी भाषेच्या प्रश्नपत्रिका प्रत्येकी 300 गुणांच्या असतील. पहा, ह्या प्रत्येकी 300 गुणांच्या असणार आहेत मराठी आणि इंग्रजी भाषेच्या प्रश्नपत्रिका. तर मराठी आणि इंग्रजी निबंधाची एक, सामान्य अध्ययनाच्या एकूण 4 आणि वैकल्पिक विषयांच्या 2 अशा एकूण 7 प्रश्नपत्रिका इथं प्रत्येकी 250 गुणांसाठी असतील. तर पहा, प्रश्नपत्रिकांचं इथं व्यवस्थित स्वरूप दिलेलं आहे. मराठी किंवा इंग्रजी निबंधाची एक, सामान्य अध्ययनाच्या एकूण 4 आणि वैकल्पिक विषयांच्या 2 अशा एकूण 7 प्रश्नपत्रिका किती गुणांसाठी असणार आहेत? तर 250 गुणांसाठी इथं असणार आहेत. तर पहा, कालानुरूप बदल करून परीक्षा आणि अभ्यासक्रमाची रचना नव्याने करण्यात आलेली आहे. तर कालानुसार जे बदल होत आहेत जे, तर त्यानुसार ह्या परीक्षा आणि अभ्यासक्रमाची रचना जी आहे ती नव्याने करण्यात आलेली आहे. त्यामुळे अधिकाधिक गुणवत्ताधारक उमेदवार मिळण्यास मदत होईल. तसेच सुधारित रचनेमुळे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत राज्यातील उमेदवारांचा टक्का वाढण्यास मदत होणार आहे, अशी अपेक्षा तज्ज्ञांना लागलेली आहे. पहा मित्रांनो, ही जी बदल आहेत ते नेमकं कोणत्या गोष्टीसाठी आहेत? तर गुणवत्ताधारक जे उमेदवार आहेत, जे खरंच ह्या एखाद्या पोस्टसाठी पात्र असणार आहेत, जे त्या पोस्टसाठी त्यांनी विशेष पद्धतीने एका वेगळ्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे, ज्यांना त्यातलं अतिशय सकल प्रकारचं ज्ञान त्यांना त्यातून त्यांनी घेतलेलं आहे, तर असे विद्यार्थी मिळण्यामध्ये मदत होणार आहे. आणि ही जी परीक्षा पद्धत आहे, MPSCची जी परीक्षा पद्धत आता ही जी बदललेली आहे, तर ह्या परीक्षा पद्धत <clears throat> बदललेल्या परीक्षा पद्धतीमुळे आपले जी केंद्रीय लोकसेवा आयोग आहे, ज्यालाच आपण UPSC म्हणतो, तर UPSCमध्ये जे आपले विद्यार्थी जे परीक्षा देत आहेत तर त्यांच्यासाठी MPSC pattern आणि UPSC pattern हा थोडा सेमच राहणार आहे. त्यामुळे ते जर UPSCची जरी परीक्षाची तयारी करत असतील तर त्यांना MPSCच्या ह्या नवीन बदलामुळे त्यांना UPSCच्या परीक्षेमध्ये सुद्धा फायदा होणार आहे. त्यांना ते परीक्षेचं स्वरूप इथं समजून जाणार आहे आणि त्यामुळे आपल्या राज्याचा उमेदवाराचा जो टक्का आहे, म्हणजे जी आता जी आपल्या राज्यातील जे केंद्रीय लोकसेवा आयोगामध्ये जे उमेदवार भरती होतात, ज्यांची निवड केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत केली जाते, असे फार कमी विद्यार्थी आहेत. परंतु हा जो बदलता अभ्यासक्रम आता बदललेला आहे, तर त्या बदलामुळे तर केंद्रीय लोकसेवा आयोगामध्ये सुद्धा आपल्या राज्यातील जास्तीत जास्त विद्यार्थी जाण्याचा, तुम्ही MPSCची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची तर ठरणार आहे. त्याची उत्सुकता लागली आहे, त्याची एक आशा लागलेली आहे. तर पहा, हा जो बदल आहे हा बदल अपेक्षित आहे का? तर पहा, राज्यसेवा 2024 ही वस्तुनिष्ठ पद्धतीने झालेली शेवटची परीक्षा आहे. पहा, राज्यसेवा 2024ची जी परीक्षा आहे ती वस्तुनिष्ठ, ज्यालाच आपण MCQ असं म्हणतो, तर MCQ पद्धतीने झालेली 2024ची ही शेवटची परीक्षा होती. त्यामुळे या परीक्षेत जागावाढ करावी अशी मागणी करण्यात आलेली होती. पहा, आता ही शेवटची परीक्षा झालेली आहे MCQ पद्धतीने, म्हणून या परीक्षेमधील ज्या जागा होत्या त्या जागा कमी होत्या, तर त्या जागा आता वाढवून मिळाव्यात याची मागणी इथं विद्यार्थ्यांनी केलेली आहे. पहा मित्रांनो, ज्या राज्यसेवाच्या 24ची ही जी शेवटची परीक्षा झालेली आहे, तर या परीक्षेमध्ये एकूण 524 जागा राज्यसेवेच्या निघलेल्या आहेत. तर 2024मध्ये एकूण किती जागा होत्या, तर 524 जागा होत्या. तर या जागा वाढाव्या अशी जुन्या विद्यार्थ्यांची मागणी आहे. परंतु नवीन विद्यार्थी जे आहेत, जे नवीन पद्धतीने अभ्यास करत आहेत, ते विद्यार्थी या मागणीसाठी विरोध करत आहेत. तर आता आपल्याला इथे समोर पाहावं लागणार आहे की 2024 राज्यसेवाची जी जागा होत्या 524, तर यामध्ये वाढ होते का, का वाढ होणं शक्य नाही, का 2025मध्ये जागा वाढवून येतील? तर ही माहिती आपण इथे आता समोर पाहणारच आहोत. परंतु यासाठी नव्याने परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा विरोध असल्याने तुर्तास जागा वाढ मिळणे अशक्य असल्याची माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने इथं दिलेली आहे. पहा, आता 2024ची जी MCQ पद्धतीने परीक्षा झाली ती शेवटची होती, परंतु आता जी नव्याने जे परीक्षेचं स्वरूप बदललं आहे आणि जे नवीन विद्यार्थीच्या नवीन पद्धतीच्या स्वरूपानुसार अभ्यास करत आहेत, तर त्या विद्यार्थ्यांनी ह्या जुन्या जागा वाढू नये यासाठी या नवीन विद्यार्थ्यांनी इथं विरोध केलेला आहे. त्यामुळे ह्या जुन्या 2024च्या जागा वाढतील का नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु जागा वाढणार नाही, जागा वाढतील का नाही या गोष्टी इथं अशक्य वाटत असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. तर पहा, खात्रीशील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार MPSCची वर्णनात्मक परीक्षेची पद्धत व अभ्यासक्रमात बदल हा 2025 पासून लागू होणार आहे. म्हणजेच आत्ता जी 2025ची जी राज्यसेवाची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे, तर त्या परीक्षेची पद्धत ही आता बदललेली असणार आहे. ती आता वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारची नसणार आहे.
तर पहा, राज्यसेवा परीक्षेची नव्याने जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार असून त्यानंतर हा बदल अपेक्षित असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. पहा, आत्ताच सांगितलं, राज्यसेवा परीक्षेची लवकरच नव्याने जाहिरात इथं निघणार आहे आणि ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर त्यामध्ये कोणते बदल झालेले आहेत हे आपल्याला इथं समजून येणारच आहे. तर पहा मित्रांनो, ही होती आजची अतिशय महत्त्वाची MPSC परीक्षेबद्दलची सर्वात मोठी अपडेट. तर जे कोणी राज्यसेवेची परीक्षा राज्यसेवेची तयारी करत असताल तर त्यांनी मला लगेच कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि कंबाईनवाल्या विद्यार्थ्याचे जे कोणी तयारी करत असतील त्यांनी देखील मला कमेंट करून आपली माहिती इथं सांगायची आहे, जेणेकरून सर्वांना याबद्दल माहिती समजणार आहे आणि याबद्दल आपण अतिशय महत्त्वाची माहिती इथं समोर घेऊन येणार आहोत. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.